आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच.
शिरपूर तालुक्यातील करवंद येथील साई पाटील सेल्फी काढत असताना सावळदे पुलावरून तापी नदीत पडल्याने एकच खळबळ उडाली. पाण्यात बुडू पाहणारा हा तरुण जीवाच्या आकांताने हातवारे करत असतानाच नशिबाने जिल्हा परिषद सदस्य ललित वारुडे त्या मार्गाने येत होते. पुलावरील गर्दी पाहून त्यांनी वाहन थांबवत परिस्थितीचा अंदाज घेतला आणि प्रसंगावधान राखत पिकअपमधील दोर काढून साईकडे फेकला. साईने तो दोर पकडताच वारुडेंनी अर्ध्या नदीपात्रातून त्याला सुरक्षित दिशेने खेचत आणले व उपस्थित नागरिकांना दोर पकडून मदत करण्याचे आवाहन केले. त्यानंतर त्यांनी मोटरसायकलवर जाऊन सावळदेतील पट्टीचे पोहणारे नारायण कोळी व अशोक कोळी यांना बोलावून आणले. या तिघांनी मिळून नदीत उतरून साईला सुरक्षितपणे बाहेर काढले. प्रकृतीची खात्री करून आपल्या वाहनातून त्यांना तात्काळ शिरपूर येथील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये दाखल केले. वेळेवर मिळालेल्या धाडसी मदतीमुळे साईचा जीव थोडक्यात बचावला. धुळे मुंबई आग्रा महामार्गावरील लळींग घाटात कडाक्याच्या थंडीत झाडाझुडपात एक बेवारस मनोरुग्ण व्यक्ती विव्हळ अवस्थेत आढळून आला आणि त्याला मदतीचा हात मिळाल्याने मानवतेचा उदात्त संदेश पुन्हा एकदा जिवंत झाला. योगेश कापडणीस यांनी ही बाब कळताच त्वरित राकेश वाघ यांना माहिती दिली. वाघ यांनी एक हात मदतीचा संस्थेच्या अनाथांच्या आई भाग्यश्रीताई कुलकर्णी यांच्याशी संपर्क साधत फोटो व संपूर्ण माहिती दिली. वेळ न दवडता ताई थेट घाटात पोहोचल्या आणि त्या व्यक्तीची विचारपूस केली. त्याच्या हाताला दुखापत असल्याचेही निदर्शनास आले. तो स्वतःला नेपाळचा रहिवासी असल्याचे सांगत होता. पुढील उपचारासाठी भाग्यश्रीताईंनी त्याला आश्रय देत आपल्या संस्थेत दाखल केले आहे. या व्यक्तीची ओळख माहीत असल्यास नागरिकांनी तात्काळ भाग्यश्रीताई कुलकर्णी यांच्याशी संपर्क साधावा.